हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दुपारचं टायमिंग आहे. मी ना सिद्धीला जरा बरं वाटत नव्हतं, तर आम्ही डॉक्टरकडे जे आहे ते बिर्ला गेटला आमचा आधीपासून आम्ही ना महाडला राहत होतो. तर त्यावेळेला ना आम्हाला आधीपासूनच बिर्ला गेटला त्याच डॉक्टरांची जी आहे ती सवय झालेली आहे. म्हणजे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत. तर तिकडेच सवय असल्यामुळे मी 8 ते 10 वर्ष झाले इथं असल्यापासून मग मुलांना कितीही बरं वाटो, काही असू दे, आम्ही लांब जरी पडलं तरीही आम्ही तिथंच जात असतो दवाखान्यामध्ये. तर तिकडे मग मी आज गेलेली होती. तर रस्त्याने जाताना इथून ना ही मला नर्सरी, मी इथून नेहमी झाडं वगैरे इथूनच घेत असते. आधी ज्या कुंड्या वगैरे आणलेल्या आहेत, मी मागच्या वेळेस झाडं वगैरे लावलेली होती, मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर ते इथूनच घेतलेल्या होत्या मी कुंड्या. त्यावेळेस मग आम्ही रात्रीच्या वेळेस त्या कुंड्या घेतलेल्या होत्या, म्हणून त्या टायमिंगला एवढं काही तिथं शूट वगैरे मला करता आलं नव्हतं किंवा अचानकच प्लॅन झालेला होता त्या टायमिंगला पण कुंड्या घेण्याचा. तर मग तेव्हा मी काही शूट वगैरे केलेलं नव्हतं. तर म्हटलं चला आज इकडे आलेलीच आहे तर नर्सरी वगैरे तुम्हाला दाखवून देते की झाडं वगैरे मी कुठून घेत असते. तर बिर्ला गेटला जाताना प्रेम ऑटोला जे आहे, तर प्रेम ऑटोच्या पुढे गेल्यानंतर जो बिर्ला गेटला जाण्यासाठी ब्रिज लागतो ना, त्याच्या आधीच हे जी नर्सरी आहे ना आहे. तर खूप छान झाडं मिळतात इथं आणि मस्त म्हणजे बार्गेनिंग पण करून घेतात, कमी जास्त रेट करतात ते आपण जर सांगितलं तर. तर मस्त छान फुलांची झाडं वगैरे शोची आपल्याला हवी ती झाडं जी आहेत ती इथं मिळतात. परत कुंड्या वगैरे जे आहे आपल्याला जशा पाहिजे तशा सगळ्या इथं माठ वगैरे सगळं इथं भेटून जातं. तर मी माझं जे माठ पण आहे ते इथूनच घेतलेलं आहे आणि ज्या कुंड्या घेतलेल्या होत्या चिनी मातीच्या त्या पण इथूनच घेतलेल्या होत्या. त्या मला 500ला 2 पडलेल्या होत्या आणि माठ जो होता तो 300 रुपयाला इथून मला माठ मी घेतलेला आहे. आणि तुळशीचं वृंदावन पण मला फक्त 250 रुपयामध्ये खूप छान असं तुळशी वृंदावन तिथून मी घेतलेलं आहे. तर म्हटलं चला तुम्हाला इथं जवळपास जर कोणी राहत असेल तर मग दाखवून देते, जर घ्यायचं असेल तरी ते कमी जास्त रेट करून ते आपल्याला नेहमी म्हणजे करून देतात आणि देतात. तर बाकी ठिकाणी जर गेलो ना तर एवढे रेट कमी नाही करत आणि हा असेल त्याच भावामध्ये आपल्याला जी वस्तू आहे ती मग घ्यावी लागते. आणि आमच्या इकडे तर खूप महाग आहे. जवळपास जर बघायला गेलं ना तर मग एक एक झाड वगैरे जर घ्यायला गेलो तरी पण 100-100, 150-150 रुपयाला, 200-200, म्हणजे शोपीस जशी झाडं असली तशी त्यांची किंमत असते. तर खूप महाग भेटतात, पण इथं मला रेट जरा व्यवस्थित वाटतात. तर आमचं नेहमीचं तिकडे जाणं येणं जे आहे ते चालूच असतं. तर मग मी इकडनं कुठे जवळपास न घेता मी नेहमी त्याच रस्त्याने जर माझं जाणं येणं झालं तर मग मी झाडं जी आहेत ती तिथूनच घेत असते. तर असं आपण नर्सरीमध्ये.
गेल्यानंतर झाडं घेणार नाही असं तर होणारच नाही. तर आणि मला घ्यायचेच होते झाडं. बरेच दिवस झाले माझं चालू होतं की जाऊ जाऊ करून, पण स्पेशली जाणं वगैरे तर होतच नाही. पण असं जर एमर्जन्सी आपल्या काही आलं तर त्या टायमिंगला मग आपल्याला जावंच लागतं. तर सिद्धीला बरं वाटत नव्हतं, थोडी तब्येत तिची खराब झालेली होती 2-3 दिवस. मग तिची स्कूल पण 2 दिवस ती गेलीच नव्हती स्कूलला. म्हटलं चल आता आपण जाऊ आणि डॉक्टरकडे जाऊन येऊ म्हटलं. तर गेली आणि रस्त्याने जाताना मग अचानक आठवण झाली की अरे आपल्याला झाडं घ्यायची होती. मग चला आज आपल्याला अचानक ठरलं आणि मग तिथून झाडं जी आहेत ती घेतली. तर मग इथून मी अशी ही गुलाबाची झाडं घेतलेली आहेत. लाल गुलाब घेतलेला आहे, एक पिवळा गुलाब घेतलेला आहे आणि एक व्हाईट कलरचा घेतलेला आहे आणि जास्वंद घेतलेला आहे पिवळ्या कलरचं. व्हाईट पण घ्यायचं होतं मला, पण नव्हतं तिथे व्हाईट कलरची जास्वंदी, बोलतं नंतर येणार असं. आणि म्हटलं जाऊ दे, मग जेव्हा येईल आणि ज्या टायमिंगला परत आपली दुसरी एखाद्या वेळेस जर जाणं वगैरे होईल त्या टायमिंगला मग आपण झाडं तिथून आणू शकतो. तर जेवढी होती तेवढी मी आणलेली आहेत आणि बाकीची शोची वगैरे झाडं होती ती काही आणली नाही. झाडांसाठी खत वगैरे काय टाकतात ते त्यांना विचारलेलं होतं आणि थोडंसं होतं हरियाली म्हणून होतं, ते 15 दिवसातून एकदा टाकायचं बोलते, थोडं थोडं पाणी घालून द्यायचं आणि मग 15 दिवसानंतरच ते जे आहे खत ते झाडांना टाकायचं. तर ते पण मग मी इथून घेऊन आलेली होती. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच होते की तुळस जी आहे ती व्यवस्थित इथं होत नाही, म्हणजे माती जी आहे ती तुळसमधली ती सुकतच नव्हती, खूप ओली माती राहत होती. तर कुंडीमध्ये आपण पाणी टाकतो ना झाडांना, त्यावेळेला पाणी त्याच्यात राहायला नको, पाणी माती जी आहे ती कोरडी झाली पाहिजे. तर त्यासाठी त्याच्यामध्ये आपण वाळू वगैरे टाकू शकतो. तर ही माती खूप चिकट होती आणि म्हटलं चला याला आता कोरडी केल्याशिवाय याच्यामध्ये तुळस जी आहे ती व्यवस्थित काही होणार नाही, ग्रो करणार नाही. अशीच 2-3 महिन्यांनी जी तुळस आहे ती मग सुकून जाते. 2-3 महिने राहते छान आणि नंतर मग आपोआपच तिची जी पानं आहेत ती पिवळी पडायला लागतात आणि कोरडी होऊन जाते. तर नेहमीच तसंच होत आहे. तर म्हटलं चला आता हिची माती जी आहे ती काढून घेते सगळी आणि मस्त छान 2 ते 3 दिवस ती माती पसरवून ठेवते. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळ सकाळी जे छोटंसं तुळशीचं जे झाड होतं ते दाखवलेलं होतं. ते वेदूला स्कूलमध्ये लागणार होतं तुळस, त्यांचं काहीतरी होतं स्कूलमध्ये, तर प्रत्येकाने एक तुळस घेऊन यायची होती, काहीतरी फोटोशूट वगैरे होतं त्यांचं. तर त्यासाठी मग ती तुळस जी होती ती आणलेली होती आणि तशीही मला लागणारच होती तुळस, मी तुम्हाला सांगितलेलंच होतं. पण मी काय करते, तुळशीला जे मंजिरी येतात ना ते दुसऱ्या कुंडीमध्ये असे टाकून वगैरे ठेवते आणि मस्त छान वगैरे तुळस आली की तीच तुळस मी लावत असते. पण ह्या वेळेस आलेली होती दुसऱ्या कुंडीमध्ये पण तुळस, पण ती जरा छोटं रोप होतं. म्हटलं एवढं छोटं जर आपण आता कुंडीमधून उपटून हिला दिलं तर मग ते नंतर जगणार नाही, मरून जाईल रोप. म्हणून मग मी ते तसंच ठेवलं आणि दुसरं जे तुळसचं झाड होतं ते घेऊन आले. ते इथं आमच्या जवळपास आहे नर्सरी. तर रात्रीच्या वेळेसच अचानक स्कूलमधून मेसेज आल्यामुळे मग मी रात्रीच तिकडे गेलेली होती आणि तिच्यासाठी तुळस जी होती ती घेऊन आलेली होती. त्या टायमिंगला तिथं मी रेट विचारलेले होते फुलांच्या झाडांचे. तर ह्याच फुलांच्या झाडांचे तिथे मला एका झाडाचे 100 ते 150 रुपये असे रेट तो सांगत होता. पण अचानक दुसऱ्या दिवशी मग माझं जाणं झालं तर तिकडे मला हे 50-50 रुपयाला एक एक झाड तिथे मिळालेलं आहे. म्हणजे बघा किती इकडचा आणि तिकडच्या भावामध्ये फरक असा पडू शकतो. पण मी त्या टायमिंगला रात्र होती, एवढं व्यवस्थित दिसत नव्हतं. मग त्याला सांगितलं की मी उद्या येते आणि झाडं वगैरे जी आहेत ती घेऊन जाईल, मला जरा जास्त 5-6 झाडं घ्यायची आहेत. तर ते हो बोललेले की ठीक आहे, तुम्ही उद्या या आणि झाडं जे तुम्हाला पाहिजे असतील तर घेऊन जा. पण अचानक माझं जाणं तिकडे ठरलं आणि मला तिकडे जरा स्वस्तात म्हणजे झाडं पडली. म्हणजे माझी 200 रुपयाची जी बचत होती ती झालेली होती. एका झाडामागे मला 100 रुपये लागले असते तर तिथे मला 200 रुपयामध्ये 4 झाडं जी होती ती तिथं मिळालेली होती. तर म्हटलं चला मग घेऊन झालेली होती. अजून काय काय घेऊ काय काय नको असं वाटत होतं झाडं बघून, पण जी झाडं पाहिजे होती ती नव्हती. आणि आणण्यासाठी पण म्हणजे मला तेवढा मागे मला धरण्यासाठी वगैरे कोणीच नव्हतं. सिद्धीकडून जेवढं धरलं जाईल तेवढं मग मी 4च झाडं जी होती ती घेतलेली होती. म्हटलं जाऊ द्या, नेक्स्ट टाईम येऊ त्यावेळेस पण घेऊन होतील म्हटलं. तर तसं सांगून मग मी इथे जी मला आता महत्त्वाची जी होती ती झाडं मी घेऊन आली होती. कारण पावसाळा संपला तर मग ही झाडं जर आपण लावली तर इतकी छान ग्रो नाही करत जेवढी पावसाळ्यामध्ये करतात. तर म्हटलं चला आता पाऊस जो आहे तो मस्त छान पडत आहे, तर झाडं जी आहेत ती लावून आपली होऊन जातील. पण झाडं आणलेली आहेत पण त्याच्यासाठी माती वगैरे अजून आणलेली नाही आहे आणि कुंड्या पण नाही आहेत झाडांना. सगळ्या कुंड्या ज्या आहेत त्या झाडं वगैरे लावून झालेली आहेत. तर बघू आता कुंड्या घ्यायच्या आहेत, पण कधी मुहूर्त निघतो आता त्या गोष्टींना. तर बघू तुमच्यापैकी जर कोणी ऑनलाईन वगैरे कुंड्या मागवलेल्या असतील झाडांच्या तर मग तसं मला सांगा प्लीज, कारण मला तेवढीच हेल्प होईल. मी कधी ऑनलाईन वगैरे अशा कुंड्या वगैरे झाडांच्या मागवलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे मला जरा भीतीच वाटते, कारण कसं मी मागवेल पण त्या व्यवस्थित निघाल्या तर बरं, आणि साईज वगैरे कशी छोटी मोठी होऊ शकते, त्यामुळे जरा हे वाटतं आहे, कारण ऑनलाईनचं माझा तेवढा विश्वास नाही आहे या काही गोष्टींवर घेण्यासाठी. तर म्हणून म्हटलं एखादा तुम्हाला जर अनुभव असेल तर तसं सांगा, म्हणजे मला पण घ्यायला बरं पडेल. त्याच्यामुळे सांगते तुम्हाला, जर कोणी मागवले असतील तर तसं सांगा, म्हणजे मग मला ऑनलाईन जे आहे ते मागवायला बरं पडेल. तिथं विचारलेलं होतं मी, मला व्हाईट कलरमध्ये कुंड्या हव्या आहेत, ते पण फायबरच्या, तर त्या तिथं नव्हत्या, नाही तर मी तिकडूनच घेऊन आली असती. तर असं संध्याकाळचं टायमिंग आहे आणि मला इथं कळण्याचं पीठ जे आहे ते दळून घ्यायचं होतं. त्यासाठी मग दादर जी आहे ती मी इथे चाळणीमध्ये चाळून घेत आहे. दळण दळताना जर चाळून वगैरे घेतलं तर कसं त्याच्यामध्ये काही असलं वगैरे तर ते सगळं निघून जातं, त्यामुळे मग ते चाळून घेत आहे.
कळण्याचं पीठ तुम्हाला माहितीच असेल, मी कळण्याची भाकर मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे. खानदेशी पदार्थ आहे, तुमच्याकडे जर बनवत नसतील तर म्हणून सांगते. तर दादर म्हणजे ज्वारीचाच प्रकार, ज्वारीच असते, फक्त चांगल्या क्वालिटीची असते थोडी ज्वारीपेक्षा. तर दादर मी इथं घेतलेली आहे आणि चाळून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आहे ना आपल्याला जे उडीद असतात ना काळे, ते अख्खे घालायचे आहेत. त्याच्यामुळे ही भाकरीची चव जी आहे ना ती खूप छान येते आणि मस्त लागते. ज्या वेळेला आपल्याला शॉर्टकटमध्ये जर काही बनवायचं असेल तर मग त्या टायमिंगला कळण्याची भाकर आणि ठेचा कमी वेळामध्ये अगदी खूप स्वादिष्ट आणि चविष्ट आणि पौष्टिक असा पदार्थ जो आहे तो तयार होतो. तरी ते त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि गिरणीमधून जे आहे ते दळून आणायचं. तर अशा पद्धतीने ही काढण्याची भाकर जी आहे ती आपली तयार होऊन जाते. ह्या पिठापासून भाकर तयार करून घ्यायची. तर असं आम्ही कळण्याचं जे पीठ आहे ते दळून आणतो, ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.